Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जळगाव शहरात रुग्णवाहिकेतील सिलेंडरचा झाला स्फोट. भीषण घटनेमुळे जळगाव हादरले. सुदैवाने मनुष्यहानी टळली, स्थानिक नागरिकांनी केली मदत. जळगाव शहरात बुधवारी रात्री भीषण घटना घडली. एरंडोल शासकीय रुग्णालयातून गर्भवती रुग्ण महिलेला घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेमधील ऑक्सिजन सिलेंडरचा भीषण स्फोट झाला आणि क्षणार्धात संपूर्ण रुग्णवाहिका जळून खाक झाली. या घटनेत चालकाच्या सावधानतेमुळे गर्भवती महिला आणि तिच्या कुटुंबियांना सुखरूपपणे वाचवता आले. ही घटना घडली अशी की एरंडोल शासकीय रुग्णालयात दाखल गर्भवती महिलेची प्रकृती जास्त बिघडल्याने तिला रुग्णवाहिकेतून जळगाव शहराकडे नेण्यात येत होते. महामार्गावर खोटेनगरजवळ गुजराल पेट्रोल पंपासमोरून ही रुग्णवाहिका जात असताना चालकाला गिअर बॉक्समध्ये काहीतरी गडबड असल्याचे जाणवले. तिथून आग निघत असल्याने त्याने तत्काळ रुग्णवाहिका थांबवून रुग्ण गर्भवती महिलेसह तिच्या कुटुंबियांना स्थानिकांच्या मदतीने बाहेर काढले. पाहता पाहता रुग्णवाहिकेने पेट घेतला. त्यात 2 ऑक्सिजन सिलेंडर असल्याने त्यांचा स्फोट झाला आणि काही क्षणात सगळ्यांसमक्ष संपूर्ण अँब्युलन्स जळून खाक झाली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. आजूबाजूच्या घरांच्या आणि ATMच्या काचा देखील फुटल्या. महामार्गावरील रहदारी खोळंबली. बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. ही घटना भीषण असूनही सुदैवाने कोणतीही मनुष्यहानी झालेली नाही.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.